शेवगाव शहरात प्रथमच भव्य जिल्हास्तरीय स्पर्धा सुरू आहे. ही स्पर्धा भारतीय ॲम्युचर मुष्टियुद्ध संघटना, अखिल महाराष्ट्र मुष्टियुद्ध संघटना व अहमदनगर जिल्हा amateur boxing association, Shri Parth public school यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेत भारतीय संघटनेचे व महाराष्ट्र संघाचे Madan Kothule sir, Manohar Talwalkar sir, Vijay Bhikole sir, Firoz sir, Kamble sir तर भरत देशमुख सर, श्री पार्थ पब्लिक स्कूलचे संस्थापक डॉक्टर नीरज लांडे, इरफानभाई पटेल, फिरोज पठाण, प्यारलालभाई, सालारभाई, रिजवान शेख, मुन्ना शेख, शिरूरचे प्रशिक्षक शौकत मुजावर, संगमनेरचे प्रशिक्षक निखिल गोसावी सर, औरंगाबादचे प्रशिक्षक जाधव सर, अहमदनगर जिल्हा बॉक्सिंग असोसिएशनचे सचिव शेख युसुफ सर इत्यादीच्या मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. संवाददाता युसुफ शेख, News eighteen Ahmednagar Darpan.